आज मी तुम्हाला सुक्या जवळ्याची झणझणीत अशी चटणी करून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथे मी जवळा घेतलेला आहे. जवळ्यामध्ये जर काही घाण असेल तर ती काढून घ्या पहिल्यांदा. आता जवळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की जवळा किंवा सुकी मच्छी सुकवत असताना त्याला थोडीफार धूळ लागते, त्याच्यामुळे धुवून घ्यायचं आहे, असंच करायचं नाहीये. तर आता जो हा वरवर आलेला जवळा आहे तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जी माती किंवा काही धूळ वगैरे असेल ती खाली बसली जाते. तर हे सर्व जवळा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. थोडा वेळ अर्धा तास हा फॅन खाली आपल्याला थोडा सुकवून घ्यायचा आहे. आता इथे तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा सर्व जवळा घालायचा आहे. आता हा जवळा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जवळा धुतल्यामुळे थोडा ओला झालेला आहे, त्याच्यामुळे भाजायला थोडा वेळ लागतो. मला वीस मिनिटं लागली जवळा भाजायला. मंद आचेवर आपल्याला हा जवळा भाजून घ्यायचा आहे, गार व्हायला ठेवायचा आहे. आता इथे मी चटणीची तयारी करत आहे. इकडे मी चटणी बनवण्यासाठी बेडगी मिरची आणि लवंगी मिरची घेतलेली आहे. त्याच्यामध्ये लसूण आणि मीठ घातलेलं आहे. पहिल्यांदा तर छान असं चेचून घ्यायचं आहे. आता हे थोडं याच्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा नसेल तर मिक्सरमध्येही तुम्ही वाटू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही चटणी म्हणा किंवा ठेचा म्हणा असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपला ठेचा तयार झालेला आहे. आता हे मी बाजूला प्लेटमध्ये काढून घेते. आता हा जवळा पण गार झालेला आहे. याच्यामध्ये हा मी ठेचा घालत आहे. हा जवळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जवळा जेव्हा भाजतो तेव्हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, कारण की जवळा कुरकुरीत झाला पाहिजे. थोडा पण पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहता कामा नये. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या एका पॅनमध्ये मी पुन्हा तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये हा जवळा घालायचा आहे. आता हा जवळा आपल्याला मंद आचेवर एक ते दीड मिनिटे तळून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता आपली ही जवळ्याची चटणी मस्त तयार झालेली आहे. एक ते दीड महिने ही चटणी आरामात टिकते. तुम्हाला जास्त टिकवायची असेल तर डब्बा भरून फ्रीजमध्ये ठेवा. तर अशी ही आपली जवळ्याची झणझणीत अशी चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.